पांढरी कान्होरी या गावामध्ये जातीवाद्यांनी जाती आकाशाने दलितांवर गेल्या महिन्यापासून बहिष्कार टाकला आणि या गावामध्ये आमचा कोणी नाही वाली म्हणून आम्ही करतो गाव खाली अशा स्वरूपाच्या घोषणा देत गेल्या दोन दिवसापासून शेकडो दलितांनी अंजनगाव सुर्जीपासून मंत्रालयाकडे पायी कूच केली. काल हा मोर्चा अमरावती शहरामध्ये आल्यावर विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी आंदोलनकर्त्याबरोबर संवाद साधायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणत्याही स्वरूपाचं ठोस आश्वासन न दिल्यामुळं आणि तत्काळ कारवाईचे आदेश न दिल्यामुळे आणि जातीयवादी गुन्हेगारांना अटक करण्या करण्यात न आल्यामुळे शेवटी हजारो दलितांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोरच ठिय्या आंदोलन केलं. आज हजारो दलित जनता अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन धरून बसलेली आहे. भारतीय दलित कोबऱ्यांनी पहिल्या दिवसापासून, पहिल्या क्षणापासून या लाँग मार्चला पाठिंबा दिला आणि त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील आमच्या ज्येष्ठ नेत्या कमलताई गवई, भीमशक्तीचे आमचे नेते पंकज मेश्राम, वंचित बहुजन आघाडीचे दीपक सरदार, सुरेश तायडे, भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे, भीम आर्मीचे किरण बुडुदे, रितेश मेलमारे, बी एस पीचे Raju Gavai, Sudam Borkar, R P I Gavai गटाचे Himmat Dole, R P I Athawale गटाचे सुनील रामटेके, अकोल्याचे सम्राट अशोक सेनेचे शिरसाट, आक्रमण सेनेचे ॲडव्होकेट सुनील गजभिये, प्रहारचे बंटी राम रामटेके या मान्यवर दलित नेत्यांनी या लाँग मार्चला पाठिंबा देऊन लाँग मार्चमध्ये असलेल्या दलितांची बाजू विभागीय आयुक्त निधी पांडे यांच्यासमोर मांडली. या आंदोलनामध्ये या लाँग मार्चचं नेतृत्व हे माजी उपसरपंच राक्षसकर हे करत आहेत, प्रज्ञा इंगोले या ताई करत आहेत आणि यामध्ये तीन दिवसामध्ये आम्ही निर्णय घेतो असं निधी पांडेने सांगितलं, परंतु विभागीय आयुक्त असेल किंवा पोलीस प्रशासन असेल हे जर तोच काम करणार नसेल तर आम्ही तीन दिवस इथंच बसतो अशा प्रकारचं धोरण दलित जनतेने त्या ठिकाणी ठेवून तिथं कालपासून रात्रीपासून तिथं आम्ही ठिय्या आंदोलन धरलेलं आहे. जर तीन दिवसामध्ये प्रश्न सुटला नाही तर बुधवारी किमान पंचवीस हजाराच्या संख्येने आम्ही चिखलीपासून बुलढाण्यातील चिखलीपासून मंत्रालयाकडे पायी कूच करणार आहोत आणि बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नाशिक, पालघर, ठाणे, नवी मुंबई आणि बॉम्बे असा दलमजल करत ज्यावेळेस हा विधानभवनावर मानवी हक्काच्या मागणीसाठी हा लाँग मार्च पोचेल, त्यावेळेस लाखोच्या संख्येने दलित जनता ही विधानभवनावर पोचेल. आमची सरकारला विनंती आहे की सरकारने आमची परीक्षा बघू नये, कारण आम्हाला न्याय हक्क कसे मिळवतात ते आम्हाला माहिती आहे. जर सरकारने आयगाय केली तर बुधवारीपासून हजारोच्या संख्येने दलित जनता टप्प्याटप्प्यावर या लाँग मार्चमध्ये सहभागी होईल. एवढंच मी बोलतो. जय भीम.